श्री गणेशाचं आगमन दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिशय आनंदात, उत्साहामध्ये होत आहे. देगलूर शहर व परिसरातील सर्व जनतेला मी या 11 दिवसाच्या आनंदी सोहळ्याच्या माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेश हा बुद्धीचा देवता आहे, हा संकट तारणारा देवता आहे. या विघ्नहर्त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं एवढीच विनंती करतो की प्रार्थना करतो की हे श्री गणेशा, शेतकऱ्यावरचं संकट दूर कर. कधी अतिवृष्टी, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, या सर्व संकटातून बाहेर काढून बळीराजाला सुखी ठेव. बळीराजा सुखी झाला तरच आम्ही सर्व सुखी राहणार आहोत. या प्रसंगी मी या श्री गणेशाला प्रार्थना करतो.